रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपली ओळख सांगावी.
मी शत्रुघ्न रामभाऊ धनवे, शिळीम. या पत्रकार माध्यमाच्या याच्यातून एकच सांगायचं आहे की नवे आणि जुने विश्वस्त सगळ्यांनी एकत्र येऊन आपला समाज, वारकरी समाज हा पंढरीच्या दिशेने घेऊन जायचं आहे, एवढंच या पत्रकाराच्या माध्यमाच्या वतीने मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. घेतला पण तो आक्षेप सर्वसाधारण सभेला मान्य असतो. तो यांनी सर्वसाधारण सभेमध्ये तो आक्षेप त्यांनी घेतलेला नाही की ज्या लोकांनी आता आक्षेप घेतला आहे या 13 जणांच्यावर, त्या लोकांनी राजीनामे पण दिलेले आहेत. त्यानंतर या विश्वस्त नवीन कमिटीचा त्यांनी जाहीर सत्कार पण केलेला आहे. त्या सरकारचे फोटो पाहिजे असेल तुम्हाला फोटोही आम्ही देतो. आणि परत जर म्हणत असेल की आम्हाला ही कमिटी मान्य नाही, तर हा त्यांचा चुकीचा विषय आहे. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही त्यांना जे आम्हाला निवड कमिटी त्यांनी स्थापन करून ज्या निवडायला अधिकार दिले, त्याच्यामध्ये अनेक वेळा आम्ही सर्व लोकांशी मिटिंग करून की आता कुणाचं नाव घेणं उचित आहे, योग्य वेळी जर नाव सांगण्याची वेळ आली तर योग्य वेळी आम्ही ते नाव सांगू. कारण काय झालं, समाज आता पायीवारीला निघण्याच्या वेळ याच्यावरती आलेला आहे, 4-5 दिवसाची मुदत राहिलेली आहे, त्यामुळे आम्हाला वाद करायची नाही. पण वाद न करता आमचं म्हणणं की वाद होऊ नये यासाठी जो आता त्यांनी पवनानगरला एक मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये ह्यांना काही अधिकार नसताना की त्यांनी पदाचे राजीनामे दिलेत. यांनी फक्त पवन मावळ समाज म्हणून जर तो मेळावा घेतला असता तर सर्व समाजाला मान्य झाला असता. यांनी वैयक्तिक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या नावाने मेळावा घेतला. त्याच्यानंतर काही त्याच्यामध्ये की ज्यांना पदाची हवा आहे की मला त्या पदावरती जायचं, अध्यक्ष व्हायचं, अशा काही मान्यवरांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्या समाजाला वेठीस धरण्याचं काम चालवलेलं आहे. पण त्याच्यातून सुद्धा त्या मेळाव्यामध्ये काय झालं की 5 महाराजांनी असा निर्णय घेतला की आपण कुठेतरी समन्वयाची भूमिका मांडू, म्हणून त्या समन्वयाची भूमिका मांडण्यासाठी वारकरी 5, महाराज मंडळी 5, इकुले 5 आणि तिकुले 5 अशा लोकांची मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये महाराज मंडळींनी आम्हाला फोन केला. मग रघुनाथ नाना लोहर असतील, गराडे मामा असतील, ॲडव्होकेट ढमाले असतील, नामदेव नाना असेल, कालेकर मामा असेल, मी असेल, आम्हाला बोलावलं. महाराज मंडळी 5 आली, वारकरी 5 आले, पण ज्यांनी मिटिंग समन्वयाची लावली ते लोक आले नाही. मग त्यांना याचा अर्थ की त्याच्यामध्ये एकत्र घेऊन समन्वय काढायचा नाही असा त्यांचा तो एक अर्थ झाला. त्याच्यानंतर आम्हाला विचारल्यानंतर की बाबा आपला दिंडीचा सोहळा आलेला आहे, मग भारतजी ठाकूर असेल यांनी आम्ही सगळे निर्णय घेतला की बाबा आपला वारी चालत असताना गोंधळ नकोय, आपल्या दिंडी समाजामध्ये दोन भाग नकोय, म्हणून आम्ही काय केलं की बाबा नव्या आणि जुन्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आज दिंडी सोहळा पंढरपुरात नेऊन तो पार पाडायचा आहे असं आमचं सगळ्यांचं ठरलं. त्याच्यानंतर ठरल्यानंतर माजी अध्यक्ष ज्यांनी राजीनामा दिलाय ते आणि संदीप ढमाले आणि गायकवाड पाटील, बाळासाहेब गायकवाड हे तिघ जण होते. या तिघांना सांगितलं की बाबा याच्यात वाद करू नका, तुम्ही भूमिका करून नव्यांना बरोबर घेऊन तुम्ही हा समाज चालवा आणि अहवाल छापित असताना की बाबा कुणाच्या पदाचा उल्लेख करू नका. यांना मी वारंवार सूचना करत असताना त्यांनी त्या पदाचा उल्लेख करून त्यांनी अहवाल छापला.
की याच्यामध्ये वितंड वाद होतील असं करू नका, तरी सुद्धा त्यांनी त्यांना ऐकलेलं धोरण केलं त्यांनी आणि त्यांनी तो अहवाल छापला. त्याच्यानंतर दुसरं एक म्हणजे की वारकरी समाजामध्ये पायी चालत असताना वारकऱ्यांच्या मध्ये की तुमचा तडका, आता तो हा वारकऱ्यांच्या मध्ये विषय मांडू नये, त्यांनी जाहिरात घेतली. देणार जो कोण जाहिरात देणार त्याची चूक नाही, पण घेणाऱ्यांनी ही जाहिरात त्याच्यामध्ये लावायची नव्हती. हा पहिला ज्यांनी जाहिरात लावली त्याचा पहिला आम्ही वारकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो, कारण की त्याच्यामध्ये काय लिहिलं त्यांनी, स्पेशल मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी हे असेल, कारण या अहवालामध्ये हा
वरती पांढऱ्या रंगाचा फोटो दिलाय.
त्याच्यामध्ये हा विषय यायला नको होता, हा माझा एक म्हणणं आहे. आणि मला एक पत्रकारांना सर्वांना सांगायचं आहे की सचिन भाऊ, तुम्ही आमच्या भागातले आहेत, 65 गावामध्ये आपण सगळं, तुम्ही आदुली गावचे रहिवासी सरपंच आहात. 65 गावात वितंगवाद होऊ नये यासाठी की आमचं पुरेपूर म्हणणे जे मांडलंय ते पुरेपूर म्हणणे किंवा ज्यांनी आता वादाची भूमिका स्वीकारायची हे केलेली आहे, तुम्हाला योग्य वेळी नावं लागली तर आम्ही नावं पण देऊ, पण आत्ता नावं देऊ शकत नाही आम्ही तुम्हाला, कारण वारी थोड्या दिवस आलेली आहे. तर हा 65 गावचा जिव्हाळ्याचा विषय वारकऱ्यांचा, हा तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्या सहकारी सगळे पत्रकारांना घेऊन हा 65 गावामध्ये मुद्दा व्यवस्थित लावा. आणि त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की बाबा एकटे म्हणजे त्यांनी त्यांच्यावर आमच्या अध्यक्षखाली चाललं पाहिजे, समाज म्हणजे हा सगळ्या समाजाला घेऊन चालला. आम्ही सांगितलं की नव्यांना घेऊन तुम्ही सगळ्यांनी चाला असा आमचा विषय आहे, पण त्यांनी तो स्वीकारला नाही. तर त्यासाठी आम्हाला एक पत्रकार परिषद घेऊन हे तुम्हाला सांगावं लागलेलं आहे. वेळोवेळी मिटिंग करून त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं नाही, हे आम्हाला तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून.
पण मग आधी त्यांनी राजीनामे.